नमस्कार, GI news चॅनलच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. नागपूर शहरात पोलीस कॉन्स्टेबलची आत्महत्या, पती पत्नीच्या वादातून केली आत्महत्या. नागपूर शहरातील गिट्टी खदान पोलीस स्टेशन अंतर्गत विजय चौरे नामक पोलीस शिपायाने पंख्याला गळफास घेऊन आत्महत्या केल्याचा प्रकार नुकताच उघडकीस आला आहे. पती पत्नीच्या वादानंतर नैराश्यातून ही आत्महत्या झाल्याचे प्रथमदर्शनी चित्र पुढे येत आहे. शहरातील गिट्टी खदान पोलीस वसाहतीतील फ्लॅट क्रमांक 402मध्ये विजय चौरे व रेणुका चौरे हे दाम्पत्य राहत होते. शनिवारी रात्रीच्या सुमारास दोघांमध्ये कौटुंबिक कारणावरून वादविवाद झाल्याचे समजते. वादविवाहानंतर पत्नी रेणुका मुलगा व मुलीला घेऊन वसाहतीमधील आपल्या चारचाकी गाडीमध्ये जाऊन अख्खी रात्र त्यांनी या तिघांनी गाडीतच काढली. त्यानंतर सकाळी पत्नी रेणुका मुलांना घेऊन आपल्या राहत्या फ्लॅटमध्ये गेली तेव्हा फ्लॅटचा दरवाजा आतून बंद असल्याचे निदर्शनास आले. अनेक शर्थीचे प्रयत्न करूनही आतून कुठलाही प्रतिसाद मिळत नव्हता. तेव्हा आजूबाजूच्यांनी याची माहिती पोलिसांना दिली. दरवाजा उघडताच पोलीस शिपाई विजय चौरे वय 40 वर्ष यांनी गळफास घेऊन आत्महत्या केल्याचे पोलिसांच्या निदर्शनास आले. विशेष म्हणजे दोघेही पती पत्नी हे पोलीस विभागातच कार्यरत होते. गिट्टी खदान पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन उत्तरीय तपासणीसाठी रवाना केला असून मृत्यूचे कारण मात्र अद्यापही गुलदस्त्यात आहे. पुढील तपास गिट्टी खदान पोलिसांची चमू करीत आहे. आपण पाहत होते जी न्यूज. आपल्या सभोवताल एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणास जर आमच्या बातम्यांचा नियमित अपडेट घ्यायचा असेल तर आत्ताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. जी न्यूज चॅनलकरिता ची ब्युरो, नागपूर.